Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत आणीबाणीची, त्यांच्या आणि यांच्या आणीबाणीची किंवा कालच्या आणि आजच्या आणीबाणीची. तुम्हाला माहिती असेल, आज 25 जानेवारी आहे, 25 जानेवारी 2025. बरोबर याच दिवशी 50 वर्षापूर्वी इंदिरा गांधींनी या देशामध्ये आणीबाणी लागू केली होती. आज सकाळपासून जर तुम्ही बघितलं, कोणतंही वृत्तपत्र उघडलं तरी त्यामध्ये केंद्र सरकारची जाहिरात होती किंवा मराठी वृत्तपत्रामध्ये विशेषतः राज्य सरकारच्या सुद्धा जाहिराती आहेत. दोन्ही सरकारं आपल्याला सांगतायत, भारतीय जनता पक्ष आपल्याला सांगतोय की आज संविधान हत्या दिवस आहे. संविधान हत्या दिवस हा प्रत्येक भारतीयाने पाळायलाच हवा. याचं कारण आणीबाणीची आठवण देणारा हा दिवस आहे आणि आणीबाणी हा भारतीय लोकशाहीवर कलंक आहे. अगदी मोबाईल उघडला तरीसुद्धा दोन दोनदा तीन तीनदा DGIPRची म्हणजे महाराष्ट्र सरकारच्या प्रसिद्धी खात्याची जाहिरात येत होती. केंद्र सरकारनेही कार्यक्रम आयोजित केला आहे. अमित शहा प्रमुख पाहुणे, नरेंद्र मोदींचा संदेश आहे. महाराष्ट्रातही सरकारने कार्यक्रम आयोजित केला. राज्यपाल होते, मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते, एक उपमुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे, अजित पवार नव्हते, हे लक्षात घ्या. तेव्हा अशा प्रकारे संविधान हत्या दिवस साजरा करण्यात आला. आता खरं तर संविधान हत्या दिवस हे नावच चुकीचं आहे असं माझं मत आहे. संविधान हत्या निषेध दिन आज पाळायला हवा. संविधान हत्या दिवस काय पाळताय? थोडीशी शब्दांची गडबड झाली आहे भाजपतर्फे किंवा सरकारतर्फे आणि त्यांनी संविधान हत्या दिवस म्हटलेलं आहे. आज संविधान हत्येचा निषेध दिन आहे असं म्हणायला हवं. असो, ही चूक भाजपच्या आणि मोदी सरकारच्या इतर चुकांपेक्षा फारच किरकोळ आहे, त्यामुळे ती सोडून देऊया. पण मुद्दा असा आहे, 25 जून 1975ला इंदिरा गांधींनी आणीबाणी जाहीर केली. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, ही आणीबाणी देशाच्या संविधानाच्या विरोधात होती. या आणीबाणीने संविधानाची मोडतोड केली. या आणीबाणीने सर्वसामान्य नागरिकाच्या मूलभूत हक्कावर घाला घातला. या आणीबाणीने देशातल्या उच्च न्यायालयांचे अधिकार अपमानित केले, अधिकारांवर बंधनं आणली. या आणीबाणीने न्यायालयांपेक्षा संसद श्रेष्ठ आहे असं सांगायचा प्रयत्न केला.
त्यामुळे तुम्हाला माझी भूमिका सांगतो आणि जी आजपर्यंत तुमच्यापर्यंत पोचली असेल असं मला वाटतं. अनेकदा मी याविषयी बोललो आहे की इंदिरा गांधींनी 25 जून 1975 रोजी जाहीर केलेली आणीबाणी हा भारतीय लोकशाहीवरचा कलंक होता. कोणत्याही प्रकारे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या या कलंकाचं समर्थन होता कामा नये. पण मी आज काय बघतोय, एक तर हा कलंक होता. इंदिरा गांधी म्हणजे काँग्रेसच्या पंतप्रधान, काँग्रेसने आणलेली आणीबाणी आहे, म्हणून भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस विरोधी पक्ष त्याबद्दल बोलतायत. काँग्रेसवाले मौन धारण करतायत किंवा त्याला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न करतायत. खरं तर हे व्हायला नको होतं. याचं कारण लोकशाही विरोधी हे पाऊल होतं, त्याचा सर्व पक्षांनी अगदी काँग्रेस सकट निषेध करायला हवा होता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या आणीबाणीबद्दल इंदिरा गांधींनी माफी मागितली, एकदा नव्हे दोनदा. आणीबाणी लादणं देशावर ही आपली चूक होती, आणीबाणीच्या काळात अतिरेक झाला हे इंदिरा गांधींना नंतर पटलं आणि त्यांनी पराभवानंतर 1977च्या पराभवानंतर देशाच्या जनतेशी सपशेल माफी मागितली. मग आजही काँग्रेसचे काही नेते, काँग्रेस धार्जिणे काही पत्रकार, काँग्रेसचे समर्थक कशासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आणीबाणीचं समर्थन करतायत हेच मला कळत नाही. ज्या चुकीबद्दल इंदिरा गांधींनी माफी मागितली त्या चुकीचं आता समर्थन करण्याचं कारण काय आहे? स्पष्टपणे म्हणा, काँग्रेसच्या इतिहासातली ही सगळ्यात मोठी चूक होती, इंदिरा गांधींची ही चूक होती, जे त्यांनाही मान्य होतं. म्हणायला काय हरकत आहे? कद्रूपणा कशासाठी? हा भारतीय लोकशाहीवरचा पहिला घाला होता स्वातंत्र्यानंतरचा, हे लक्षात घ्यायला पाहिजे. मला आश्चर्य वाटतं आजही काही काँग्रेसजन वेगवेगळ्या कारणांनी म्हणजे या आणीबाणीचं समर्थन करण्याचा प्रयत्न करतात. मी काही काँग्रेस धार्जिण्या पत्रकारांचे लेख आज वाचत होतो किंवा काँग्रेसच्या समर्थकांच्या वेगवेगळ्या फेसबुक पोस्ट वाचत होतो किंवा काही व्हिडिओ बघत होतो. मजेशीर कारणं काँग्रेसवाले आजही देत आहेत आणीबाणीचं समर्थन करायला, ज्याबद्दल इंदिरा गांधींनी माफी मागितली. म्हणजे लॉयल दॅन the king म्हणतात तशी या सगळ्यांची अवस्था आहे. एक तर त्यांचं असं म्हणणं आहे की इंदिरा गांधींनी लादलेली आणीबाणी ही देशातल्या अराजकाच्या परिस्थितीमुळे लादली. नंबर 2, त्यांचं असंही म्हणणं आहे की हा आंतरराष्ट्रीय कटाचा भाग होता. इंदिरा गांधींच्या राजवटीविरुद्ध जे काय देशामध्ये आंदोलन जयप्रकाशांच्या नेतृत्वाखाली झालं तो आंतरराष्ट्रीय कटाचा भाग होता, त्याला अमेरिकेचा पाठिंबा होता.
तिसरा मुद्दा त्यांचा असा आहे की या आणीबाणीचा सामान्य माणसावर फारसा परिणाम झाला नाही, त्यामुळे सामान्य माणूस या आणीबाणीच्या विरोधात नव्हता. आणि चौथा मुद्दा असा, इंदिरा गांधींनी जी काय आणीबाणी आणली ती घटनात्मक पद्धतीने आणली. आता गंमत अशी आहे, घटनात्मक पद्धतीने आणली म्हणजे काय? भारतीय घटनेमध्ये आणीबाणीची तरतूद आहे, पण ते संकटाच्या वेळी ती आणीबाणी लावावी, अंतर्गत आणीबाणी असंही म्हटलेलं आहे. 1965च्या युद्धाच्या वेळी आणीबाणी लावण्यात आली, अंतर्गत आणीबाणी. 1971च्या युद्धाच्या वेळी अंतर्गत आणीबाणी लादण्यात आली. देशांतर्गत परिस्थिती बिघडली म्हणून कधीही यापूर्वी आणीबाणी लावलेली नव्हती, जी इंदिरा गांधींनी 25 जून 75 रोजी लावली. म्हणजे घटनेतल्या तरतुदीचा त्यांनी गैरवापर केला, हे लक्षात घ्या. दुसरा मुद्दा असा, सामान्य माणसावर काही परिणाम झाला नाही, सामान्य माणूस विरोधात नव्हता. दिल्लीला तुर्कमान गेटला हजारो घरांवर बुलडोजर चालवण्यात आला. उत्तर भारतामध्ये जबरदस्तीने कुटुंब नियोजन लोकांना पकडून पकडून करण्यात आलं. ही माणसं सामान्य नव्हती. म्हणजे मला काँग्रेसवाल्यांच्या संवेदनशीलतेचं आश्चर्य वाटतं. ही माणसं सामान्य नव्हती, सामान्य माणसावर परिणाम झाला नाही. हजारो राजकीय कार्यकर्त्यांना तुरुंगात डांबण्यात आलं. ही माणसं कोण होती? सामान्यमध्ये यांची गणना होत नाही. आता आंतरराष्ट्रीय कट वगैरे या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, या गोष्टी ज्याच्या त्याच्या कल्पनाशक्तीचे प्रताप आहेत असं मी मानतो. इंदिरा गांधींच्या राजवटीच्या विरोधात अमेरिका होती, अमेरिकेने जेपींना मदत केली, याचा काही पुरावा उपलब्ध नाही. पुरावा द्या म्हटलं की हे लोक गप्प बसतात, याचा काही पुरावा उपलब्ध नाही. मुद्दा असा आहे, आणीबाणी लादण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण हे होतं, 12 जून 1975 रोजी अलाहाबाद हायकोर्टाने इंदिरा गांधींची निवडणूक रद्द ठरवली, हे लक्षात घ्या. आणि 25 जूनला म्हणजे बरोबर 13 दिवसांनी आणीबाणी लादण्यात आली. इंदिरा गांधीचे सल्लागार होते सिद्धार्थ शंकर रे, विद्याचरण शुक्ला वगैरे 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 आणि संजय गांधी यांनी इंदिरा गांधीला सांगितलं की कोर्टाला तुमची निवडणूक रद्द करण्याचा अधिकारच नाही आहे, तुम्ही आता आणीबाणी लावा आणि कोर्टाच्या अधिकारांनाच आव्हान द्या. खरं तर निवडणूक रद्द केल्यावर इंदिरा गांधींनी राजीनामा दिला असता, ते नैतिक धैर्य दाखवलं असतं, तर मला असं वाटतं त्यांची लोकप्रियता वाढली असती. पण हे जे आजूबाजूचे सल्लागार होते त्यांनी इंदिरा गांधींना खड्ड्यात घातलं, त्यांनी आणीबाणी लावण्याचा सल्ला दिला आणि ती निवडणूक रद्द झाली. त्यानंतर तिला सुप्रीम कोर्टात आव्हान देण्यात आलं, त्यासाठी ते लोक थांबले नाही. सुप्रीम कोर्टाने असा निर्णय दिला की इंदिरा गांधी पंतप्रधानपदी राहू शकतात, पण त्यांना लोकसभेच्या कामकाजात मतदान करता येणार नाही.
मला असं वाटतं हे इंदिरा गांधींना लागलं, त्यांना तो आपला अपमान वाटला, अहंकारावर प्रहार झाला त्यांच्या आणि त्यांनी आणीबाणी लादली. लक्षात घ्या, आणीबाणी लादण्यापूर्वी म्हणजे या अलाहाबाद हायकोर्टाच्या निर्णयापूर्वी देशातलं वातावरण काय होतं? देशामध्ये 71 साली इंदिरा गांधींनी बांगलादेश युद्ध जिंकलं, त्यानंतर निवडणूक जिंकली, प्रचंड बहुमताने निवडणूक जिंकली. त्यानंतर देशामध्ये महागाई वाढायला लागली, इंदिरा गांधी विरुद्ध वातावरण निर्माण झालं, गुजरातमध्ये बिहारमध्ये आंदोलनं सुरू झाली. जेपींनी या आंदोलनाचं नेतृत्व करायचं ठरवलं आणि तिथून देशभरातले लोक म्हणजे काँग्रेस विरोधी लोक अर्थातच एकवटले. यात काँग्रेसवाल्यांनी स्वतःच्या मूर्खपणामुळे भर टाकली. याचं कारण जेपींवर हल्ला करण्यात आला, कलकत्त्यात हल्ला करण्यात आला, पाटण्यामध्ये हल्ला करण्यात आला. त्यानंतर युवक काँग्रेसच्या लोकांनी ठिकठिकाणी धुडगूस घातला आंदोलनाच्या नावाखाली. त्यामुळे काँग्रेस विरोधी जनमत तयार होत होतं देशामध्ये, ते अधिक प्रखर झालं. दिल्लीमध्ये लाखोंचा मोर्चा निघाला, जनता आ रही है, सिंहासन खाली करो असं सांगत. याचं कारण काय होतं? जर जयप्रकाशांच्या मागे जनता नसती, इंदिरा गांधींच्या विरोधात जनमत नसतं, तर सरकार विरोधी आंदोलनाला एवढं पाठबळ मिळालंच नसतं. 1974 साली जॉर्ज फर्नांडिस यांनी रेल्वेचा संप केला. रेल्वे कामगारांच्या मागण्या प्रलंबित होत्या. जॉर्ज फर्नांडिस त्यांचे नेते होते. इंदिरा गांधींनी जर फर्नांडिस यांच्याशी किंवा रेल्वेच्या युनियनशी धडपणे बोलणी केली असती आणि एक पाऊल मागे घेतलं असतं, रेल्वे कामगारांच्या मागण्या मान्य केल्या असत्या, तर हा संप झाला नसता. पण आडमुठेपणा करून इंदिरा गांधीच्या सरकारने, रेल्वे मंत्र्यांनी, इंदिरा गांधींनी या संपाला आमंत्रण दिलं आणि संप चिघळला. जॉर्ज फर्नांडिस आक्रमक नेते होते. त्यांनी इंदिरा गांधींविरुद्ध जी भावना होती तिचा फायदा घेतला. अगदी रेल्वेच्या पटऱ्यावर उतरून आंदोलन करण्यात आलं. जॉर्ज फर्नांडिस यांच्यावर पोलिसांनी लाठीमार केला, त्यांना बेदम मारहाण करण्यात आली. याचाही परिणाम जनभावनेवर झाला. रेल्वेचा संप हा इंदिरा गांधींच्या कारकिर्दीतला इंदिरा विरोधी असा क्लायमॅक्स होता असं मी म्हणतो. हे सगळं टाळता आलं असतं, पण इंदिरा गांधींना परिस्थिती नीट हाताळता आली नाही. एक तर काँग्रेसला सत्तेचा माज चढलेला होता, त्यामुळे आपल्या विरुद्ध कोणी जाऊ शकतं, 71च्या निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमत मिळाल्यामुळे आपल्या विरोधी कोणी जाऊ शकतं असं इंदिरा गांधींना वाटत नव्हतं. त्यात अलाहाबाद हायकोर्टाचा निकाल आला. त्यानंतर आणीबाणी लावण्यात आली. आणीबाणीनंतर 42वी घटना दुरुस्ती म्हणजे संविधानावरच आक्रमण होतं. मूलभूत अधिकार नागरिकांचे नष्ट करण्यात आले.
न्यायालयांचे अधिकार मर्यादित करण्यात आले, अनेक गोष्टी करण्यात आल्या आणि सगळे अधिकार हे इंदिरा गांधींच्या, पंतप्रधानांच्या हातात एकवटण्यात आले, हे लक्षात घ्या. सर्वच्या सर्व राजकीय कार्यकर्त्यांना, विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांना तुरुंगात डांबण्यात आलं, तुरुंगात डांबण्यात आलं. जनता पक्षाचं राज्य नंतर आल्यानंतर 77 नंतर 43वी आणि 44वी घटना दुरुस्ती करून हे जे भारतीय संविधानावरचं, लोकशाहीवरचं आक्रमण होतं ते दूर करण्यात आलं. पण इंदिरा गांधींनी हे केलं आणि त्याचं फळ त्यांना भोगावं लागलं. 77 साली इंदिरा गांधींचा सपशेल पराभव झाला. घटनेची पायमल्ली त्यांनी केली हे एक कारण होतंच, पण कुटुंब नियोजनाचा अतिरेक, अनधिकृत झोपड्या, तथाकथित अनधिकृत झोपड्यांवर बुलडोजर फिरवणं, तुर्कमान गेटसारखी प्रकरणं, सरकारी नोकरांची, मंत्र्यांची अरेरावी, काही काही मंत्र्यांनी तर IB minister होते विद्याशरण शुक्ला यांनी बॉलिवूडमध्ये सुद्धा घुसखोरी केली होती आणि दबाव आणला होता. किशोर कुमार सारख्या कलाकारावर बंदी घालण्यात आली होती. किस्सा कुर्सी का नावाचा चित्रपट बंद करण्यात आला, त्याच्यावर बंदी घालण्यात आली. एकूणच लोकांचे लोकशाही अधिकार कसे किमान करण्यात येतील हे इंदिरा गांधींनी पाहिलं. सुरुवातीला देशाला शिस्त लावतायत इंदिरा गांधी असं म्हणून त्यांना पाठिंबा देणारे डॉक्टर श्रीराम लागूंसारखे लोकही नंतर बदलले, त्यांना आणीबाणीचं गांभीर्य कळलं आणि 1977 साली जेव्हा निवडणुका जाहीर झाल्या तेव्हा अवघ्या 3 महिन्यात इंदिरा गांधींची सत्ता उलथून पाडली इथल्या जनतेने, हे लक्षात घ्या, हे लक्षात घ्या. तेव्हा आणीबाणीचं समर्थन कुणीही करू नये, काँग्रेस सकट कुणीही करू नये असं माझं मत आहे. पण आज भाजपवाले जे करतायत ते तरी समर्थनीय आहे का? भाजपवाले आणीबाणी जेव्हा जाहीर झाली त्या दिवसाला 50 वर्ष झाली म्हणून आज मोठा उत्सव साजरा करतायत आणि असं दाखवतायत की बघा याला काँग्रेस जबाबदार होतं, काँग्रेसने आणीबाणी आणली, काँग्रेसने लोकशाही हक्कांची पायमल्ली केली, त्यापेक्षा आमचं राज्य बरं आहे. मित्र हो, आपल्याला हे लक्षात ठेवायला पाहिजे, जेवढी काँग्रेसची आणीबाणी वाईट होती तेवढीच भाजपची आजची अघोषित आणीबाणी वाईट आहे, लक्षात घ्या. गेली 11 वर्ष, 10 वर्ष आणि काही महिने आपण मोदींचा कारभार अनुभवतो आहोत. मोदी आणीबाणी कधीही जाहीर करणार नाहीत, पण आणीबाणी जाहीर न करता त्यांनी अनेक गोष्टी अशा केलेल्या आहेत ज्या इंदिरा गांधींच्या आणीबाणीपेक्षा वाईट आहेत, हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे देशामध्ये धर्मांध वातावरण पसरवलं. हिंदू आणि मुसलमान यांच्यामध्ये भयंकर तेढ निर्माण केली. लिंचिंगसारखे प्रकार कधीही आपल्याला विसरता येणार नाहीत. दुसरी गोष्ट, सर्व घटनात्मक संस्था ज्या आहेत त्या कमकुवत बनवल्या. इंदिरा गांधींनी बनवल्या होत्या, यांनी अधिक बनवल्या. निवडणूक आयोगाची काय अवस्था आहे बघा. निवडणूक आयोग हा सरकारचा गुलाम झालेला आहे. विधिमंडळांची काय अवस्था आहे बघा. विधिमंडळामध्ये पाशवी बहुमत असून भाजपला केवळ विरोधी पक्षाचं दमन करण्यासाठी त्याचा वापर होतो आहे. विरोधी पक्षांविरुद्ध ईडी, सीबीआय वापरलं जात आहे. विरोधी पक्षाच्या नेत्यांना तुरुंगात डांबलं जात आहे. मोदींनी वर्तमानपत्रांवर अधिकृतरित्या कधीही बंधनं आणलेली नाही आहेत, पण आपल्या गैरसोयीचे जे पत्रकार आहेत ते मुख्य प्रवाहाच्या बाहेर कसे जातील हे बरोबर मोदींनी बघितलेलं आहे. नेटवर्क 18 ग्रुप अंबानींनी खरीदला, NDTV अदानींनी खरीदला, दोघंही मोदींचे समर्थक आहेत आणि आपल्या समर्थकांच्या हातात मीडियाच्या किल्ल्या कशा राहतील हे बघून मोदींनी मीडियातला जो कणा आहे तोच नष्ट केलेला आहे, लक्षात घ्या. म्हणजे ही अघोषित आणीबाणी आहे. तिथे नागरिकत्व कायदा असेल किंवा अगदी तुम्ही बघा, मोदींच्या विरोधी जे कार्यकर्ते आहेत, मोदींच्या विरोधी जे पत्रकार आहेत, त्यांच्या दमनाचं काम सातत्याने गेल्या 10 वर्षात केलेलं आहे. उमर खलीद इतके दिवस जेलमध्ये का आहे? ही आणीबाणी नाही तर काय आहे? भीमा कोरेगावचा खटला ज्याची अजून सुनावणी सुद्धा सुरू होत नाहीये पद्धतशीरपणे, चार्जशीट फाईल झालेली आहे, 5 वर्ष झाली तरी थेट सुनावणी सुरू झालेली नाही आहे आणि त्यामध्ये पंतप्रधानांच्या हत्येचा कट केला आरोपही आता मागे घेण्यात आलेला आहे, कारण तो सिद्ध होणार नाही आहे. हा भीमा कोरेगावचा खटला काय आहे? ही आणीबाणी नाही तर दुसरं काय आहे? या प्रश्नाचं उत्तर भाजपवाल्यांना द्यावं लागेल. नुसतं 25 जूनला संविधान हत्या दिवस साजरा करून भागणार नाही. तुम्ही जे करताय ती सुद्धा अघोषित आणीबाणी आहे हे स्पष्टपणे म्हणायला पाहिजे. आणि यांची लबाडी एवढी आहे, भाजपने एकट्याने आणीबाणीला विरोध नाही केलाय. जे जे त्यावेळेला काँग्रेस विरोधी, इंदिरा गांधी विरोधी पक्ष होते त्या सर्वांनी आणीबाणीला विरोध केलाय. पण आता भाजप असं भासवत आहे की जणू काही आपणच या लढ्याच्या अग्रभागी होतो वगैरे वगैरे वगैरे. एक गोष्ट मी मागेही तुम्हाला सांगितली होती, एक व्हिडिओ बनवला होता, आजही पुन्हा एकदा सांगतो, कारण इतिहास बदलू शकत नाही. इंदिरा गांधींपुढे शरणागती पत्करण्याचा प्रयत्न त्यावेळचे रासव संघाचे सरसंघचालक बाळासाहेब देवरस यांनी केला होता. हे सगळे तुरुंगात होते.
25 जून 1975ला आणीबाणी जाहीर झाली. बाळासाहेब देवरसांनी 22 ऑगस्टला, त्यानंतर 10 नोव्हेंबरला आणि 12 जानेवारीला अशी 3 पत्र लिहिली. पहिली 2 पत्र त्यांनी इंदिरा गांधींना लिहिली, इंदिरा गांधींची स्तुती करणारी, तुम्ही देशाला शिस्त लावताय, आमचा याला पाठिंबा आहे वगैरे वगैरे सांगणारी, सरळ सरळ शरणागती पत्करणारी ही पत्र होती. इंदिरा गांधींनी संघावरची बंदी उठवावी, आपल्याला सोडावं असा यामागे हेतू होता. तिसरं जे पत्र आहे 12 जानेवारी 1976चं, हे देवरसांनी विनोबा भावेंना लिहिलं, कारण त्यांना असं वाटत होतं की विनोबा भावे इंदिरा गांधींचे समर्थक आहेत, आपल्यासाठी ते शब्द टाकतील. पण विनोबा भावेंनी काही शब्द टाकला नाही. इंदिरा गांधींनी यांच्या तिन्ही पत्रांना भीक घातली नाही, पण यांनी ही पत्र लिहिली होती आणि याचा पुरावा स्वतः देवरसांनी दिलेला आहे, कारण देवरसांचं हिंदू संघटन म्हणून जे पुस्तक आहे त्यामध्ये ही तिन्ही पत्र छापण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रभात जोशी हे जनसत्ताचे संपादक होते, यांनी सुद्धा देवरसांनी अशी पत्र लिहिली, याला दुजोरा दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुब्रमण्यम स्वामी यांनी हिंदूमध्ये एक आर्टिकल लिहून 2000 साली 25 वर्ष पूर्ण झाली आणीबाणीला, तेव्हा हीच गोष्ट सांगितलेली आहे की संघाने कशी इंदिरा गांधींपुढे शरणागती पत्करण्याचा विचार केलेला होता. तेव्हा भाजपवाले फार उड्या मारतायत, त्यांना हे सांगणं आवश्यक आहे की वस्तुस्थिती काय आहे. तुम्ही सत्याग्रह केलेत, तुमचे लोक तुरुंगात गेले हे बरोबर आहे, पण फक्त जनसंघाचे लोक तुरुंगात गेले नव्हते, इतर पक्षांचेही गेले होते. आणि रासव संघाने शेवटी आणीबाणी लागल्यानंतर तुरुंगवासाची सवय नसल्यामुळे इंदिरा गांधींपुढे लाचारी पत्करण्याचा सुद्धा विचार केला होता. हे सांगणं आवश्यक आहे ना, हे सांगितल्याशिवाय कसं होणार? याचं कारण संघाने कायम असं म्हटलंय, आजही संघाच्या कुठच्या तरी पदाधिकाऱ्याचं वक्तव्य आहे, आंबेकर किंवा कुणाचं, की आमच्या लोकांनी त्रास भोगला, आमच्या लोकांनी यातना भोगल्या वगैरे वगैरे. इतर लोकांनी काय केलं? प्रभाकर शर्मा नावाच्या सर्वोदयी कार्यकर्त्याने आत्मदहन करून घेतलं, याचा उल्लेख संघवाले कधीही करत नाहीत. मुद्दा असा आहे की स्वतःचं न्यून जे आहे, स्वतःची भोकं जी आहे ती झाकून ठेवा आणि केवळ या आणीबाणीचा राजकीय फायदा उठवा, हा या लोकांचा धंदा आहे. मोदींचा, अमित शहांचा, फडणवीसांचा, सगळ्या संघ परिवाराचा आणि भाजपचा. संघ परिवार लोकशाही वाचवेल अशा भ्रमात आम्ही कधीही नाही. इंदिरा गांधींनी सर्व विरोधकांविरुद्ध दट्ट्या चालवला, त्यामध्ये संघ आला म्हणून संघ तुरुंगात गेला. एरवी आपली सोडवणूक करण्याचा प्रयत्नही संघाने केला असता.
मुळामध्ये संघ RSS हा हिटलर आणि मुसोलिनीच्या तत्त्वज्ञानावर, निष्ठा ठेवणारी संघटना आहे. त्यांना लोकशाहीशी काही देणं घेणं नाही. लोकशाहीचं हनन करून आपलं राज्य प्रस्थापित करणं, हिंदू राष्ट्र, राज्यापेक्षा हिंदू राष्ट्र हा त्यांचा हेतू आहे आणि मोदी त्याच मार्गाने जात आहेत. पुन्हा एकदा सांगतो, मोदी पुन्हा आणीबाणी कधीही जाहीर करणार नाहीत. इंदिरा गांधींनी घटनात्मक तरतुदीचा वापर करून, गैरवापर करून आणीबाणी लादली. मोदी अशा प्रकारचं काही करणार नाहीत. आणीबाणी जाहीर न करता लोकशाहीचं जे दमन करता येईल, नागरी स्वातंत्र्याचं जे दमन करता येईल, ते गेली 11 वर्ष त्यांनी चालवलेलं आहे. म्हणून या भांडणामध्ये की आणीबाणी तुमची आणि आणीबाणी आमची, याच्यामध्ये नागरिक म्हणून आपण भूमिका घ्यायला पाहिजे. कोणत्याही प्रकारच्या आणीबाणीचं समर्थन आम्ही करत नाही. आम्ही लोकशाहीवादी आहोत. आम्ही या देशाच्या संविधानाचा आदर करतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे म्हणाले की ही घटना जेव्हा चुकीच्या लोकांच्या हातात पडेल तेव्हा तिचं काय होईल मला सांगता येणार नाही. तेव्हा ही घटना चुकीच्या लोकांच्या हातात पडू नये असा नागरिक म्हणून प्रयत्न करणं आवश्यक आहे. आज एवढंच पुरे. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा. लोकशाहीचा संदेश सर्वत्र पोचवा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.